दिल्ली स्फोटाच्या कृत्याला जबाबदार असलेल्या कोणालाही तपास यंत्रणा सोडणार नाही, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. शहा यांनी या स्फोटानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज उच्चस्तरीय बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या स्फोटासाठी जबाबदार असलेल्या सर्वांचा शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर अटक करावी असे निर्देश त्यांनी दिले. त्यानंतर त्यांनी सर्व गुप्तचर यंत्रणांचीही बैठक घेतली. याच बैठकीत हा तपास एनआयएकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला. शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला केंद्रीय गृहसचिव, गुप्तचर विभागाचे प्रमुख, दिल्ली पोलीस आयुक्त, राष्ट्रीय तपास संस्थेचे महासंचालक उपस्थित होते. जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालकही या बैठकीला दूरस्थ पद्धतीने उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोला इथून गृहमंत्री अमित शहा यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून या घटनेची माहिती घेतली.